नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच अकोला उडेगाव गट क्रमांक 18चा पोलीस भरतीचा 26/10/2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण पार्ट 1 पाहिला, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न पाहिले होते. त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट 2 पाहणार आहोत. तर या पार्ट 2मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर असेच प्रश्न तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये असू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूया ते आजच्या या आपल्या अकोला उडेगाव गट क्रमांक 18च्या पेपरमधील पार्ट 2 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 26 काय दिलेला आहे ते, तू फार चतुर आहेस ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तर ऑप्शन आहेत आज्ञार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी की प्रश्नार्थी. तर आता इथे प्रश्नचिन्ह नाही तर हे प्रश्नार्थी नाही, सॉरी म्हणजे त्याप्रमाणे प्रश्नार्थी नाही, त्याप्रमाणे उद्गारवाचक चिन्ह नाही, तर हे देखील ऑप्शन कट होईल. तर आता इथे काय दिले, तू फार चतुर आहेस. तर आता इथे काय दिले, साधं एक वाक्य केले किंवा विधान केलेलं आहे, म्हणून हे विधानार्थी वाक्य आहे. तर यात तुम्हाला कोणती आज्ञा दिसते का नाही, तर तू फार चतुर आहेस हे एक साधं वाक्य आहे, म्हणजे ते एक विधान केलेलं आहे, म्हणून हे ऑप्शन सी जे आहे ते आपला आन्सर असणार आहे. तर हे विधानार्थी वाक्याचा प्रकार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, नागपूर या प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर ऑप्शन आहेत 8, 7, 6 आणि 5. तर एकूण किती जिल्हे आहेत नागपूर या प्रशासकीय विभागात? तर एकूण 6 जिल्हे आहेत नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक 28, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. तर आता इथे काय दिले, सावळाच रंग, म्हणजे आता इथे काय तर रंगाची इथे नभापरी म्हणजे तुझा पावसाळी नभापरी, म्हणजे याला उपमा दिलेली आहे, याच्या रंगाला पावसाळी नभापरी अशी उपमा दिलेली आहे. म्हणजे हे कसं आहे तर हे उपमा अलंकारात मोडतं, म्हणजे आता उपमा दिसत आहे तुम्हाला, त्याच्या रंगाची, त्याच्या रंगाला उपमा दिलेली आहे पावसाळी रंग, म्हणजे सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, म्हणजे असं इथे तुम्हाला काय दिसतं तर त्या रंगाची इथे उपमा दिलेली आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे उपमा अलंकार. तर आता उपमा अलंकार, तर उपमा अलंकार म्हणजे काय असतं, दोन वस्तूंमधील जे साम्य असतं तर ते चमत्कृतीपूर्ण जिथे वर्णन केलेले असते तिथे उपमा अलंकार होतो. यामध्ये कसे सम, समान, सारखा, परीस, परीप्रमाणे. तर आता इथे परी हा शब्द आलाय, यासारखे शब्द यामध्ये येतात, म्हणजेच वाणी, जसे तसे, तुल्य, सदृश असे शब्द यामध्ये येतात, म्हणून हे कसं आहे तर ते उपमा अलंकाराचं उदाहरण आहे. आणि उत्प्रेक्षा, तर आता उत्प्रेक्षा अलंकारामध्ये काय असतं, उपमेय हे जणू उपमानच आहे असे जेथे वर्णिलेले असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. म्हणजे यामध्ये जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे अशा शब्दांचा वापर केलेला असतो उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. आणि रूपक अलंकारामध्ये काय असतं, उपमेय आणि उपमान यात एकरूपता आहे असं दाखवलेलं असतं. आणि यमक अलंकार हे कवितेच्या चरणाच्या शेवटी तुम्ही पाहिलेलीच असतील, म्हणजे हे यमक अलंकार झालं. तर उपमा अलंकाराचं हे उदाहरण आहे, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 1. तर प्रश्न क्रमांक 30 काय दिलेला आहे ते 1/2 अधिक 1/3 अधिक 1/4 अधिक 1/5 तर बरोबर किती आपल्याला काढायचं आहे, म्हणजे यांची बेरीज आपल्याला करायची आहे. तर यावेळेस आपण काय करतो, तर छेदाचा इथे लसावी घेतो. 5 5 4 3 आणि 2 याचा लसावी किती येतो, तर याचा लसावी 60 येतो. 60 म्हणजे इथे किती येणार, इथे 2 ने जर 60ला भागलं तर इथे काय येणार 30. आता 30 30 परत अधिक इथे 3 आहे म्हणजे इथे काय येणार 20 त्रिक 60. आता इथे 4 आहे म्हणजे किती येणार, तर हे 15 चौक 60 म्हणजे अधिक 15 आणि अधिक हे 1/5 आहे म्हणजे किती 10 सॉरी किती 12 पंचे 60 आणि भागिले 60 म्हणजे किती 36 अधिक 20 अधिक 15 अधिक 12 म्हणजे आपण लसावी 60 घेतला आणि यांचा म्हणजे इथं रूपांतर केलं म्हणजे छेद समान केला म्हणजे 36 20 15 आणि 12 आलं इथे. तर 36 नाही इथे 30 आहे, कारण 30 दोन्ही 60 म्हणजे 30 अधिक 20 50, 50 आणि 15 किती 65 आणि 65 आणि 12 किती 77 म्हणजे किती येतं हे 77 आणि हे भागिले 60 म्हणजे 77 भागिले 60 येणार आहे. तर इथे कशामध्ये दिसते तुम्हाला ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. तर काय येणार इथे प्रश्नचिन्हाचा काय येईल तर इथे 77 भागिले 60 येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 31. तर काय दिलेलं आहे यामध्ये, 14 मजुरांची मजुरी 7056 रुपये असल्यास एका मजुराची मजुरी किती. तर आपल्याला काय करावं लागेल, आता ह्या 7056ला 14ने भागावं लागेल म्हणजे एका मजुराची मजुरी मिळेल. 14 एके 14, 14 पंचे 70, परत 5 बारकाय म्हणून इथे शून्याचा भाग जातो, वरून घेतले 6, 14 चौक 56 किती आली 504 आली. तर 504 कशामध्ये दिले तुम्हाला इथे, तर ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. म्हणजे एका मजुराची मजुरी किती रुपये असणार आहे, तर ती 504 असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 32. अवनी धरणी वसुंधरा म्हणजे धरणी अवनी वसुंधरा ही खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर यांना काय म्हणतो आपण, पृथ्वी म्हणतो आपली, पृथ्वी किंवा वसुंधरा, धरणी अवनी हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. बाकी जे आहेत तर ते वेगळे शब्द आहेत. तर ह्यांच्या समानार्थी शब्द कोणता असणार आहे, तर तो पृथ्वी असेल, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, विसंगत घटक ओळखा. तर घटक काय काय दिलेत, तांबे, ॲल्युमिनियम, पारा आणि लोखंड. तर आता विसंगत घटक कोणता आहे, तर तो पारा असणार आहे, कारण इतर जे धातू आहेत तर ते सामान्य तापमानाला कोणत्या अवस्थेत असतात, म्हणजे स्थायू अवस्थेत असतात, तांबे, ॲल्युमिनियम आणि लोखंड. पण पारा जो असतो तर तो सामान्य तापमानाला म्हणजे द्रव अवस्थेत असतो, म्हणून तो विसंगत घटक असणार आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपले आन्सर असणार आहे पारा. प्रश्न प्रश्न क्रमांक 34, विसंगत शब्द ओळखा. तर इथे देखील आपल्याला विसंगत शब्द ओळखायचा आहे. तर शब्द काय दिलेत? गुरु, चंद्र, मंगळ आणि बुध. तर आता ह्यातला गुरु, मंगळ आणि बुध हे तीन ग्रह आहेत, पण चंद्र कसा आहे? उपग्रह आहे पृथ्वीचा. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. विसंगत काय आहे दिल्यापैकी? बाकीचे जे ग्रह आहेत पण चंद्र ग्रह नाही, उपग्रह आहे तो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, 91 अधिक 92 अधिक 93 अधिक टिंबटिंब अधिक 100 बरोबर किती? तर आता इथे आपल्याला 91 ते 100 पर्यंतची अंकाची बेरीज करायची आहे. तर ह्यासाठी आपण कोणतं सूत्र वापरतो? n/2 भागिले कंसात पहिली संख्या अधिक शेवटची संख्या हे सूत्र वापरतो. तर आता एन म्हणजे काय? दिलेल्या क्रमवार संख्या. तर 91 ते 100 यामध्ये किती संख्या येतात? तर त्या 10 येतात. म्हणजे n/2 म्हणजे 10/2. परत कंसात पहिली संख्या किती आहे? 91 आणि शेवटची संख्या किती आहे? 100. मग याची बेरीज येईल n/2 पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, बे के बे, बे पंचे 10 आणि 91 आणि 100 किती? 191. म्हणजे इथे काय येईल? 5 गुणवले 191. आता यांचा जर गुणाकार केला तर 5 एके 5, 5 नवे 45, हातच्याला 4, 5 एके 5 आणि 4 9, किती येतो? 955. तर 955 तुम्हाला कशामध्ये दिसत आहे? तर ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. म्हणून दिलेल्या संख्येची क्रमवार संख्येची जर बेरीज काढायची असेल तर ते सूत्र लक्षात ठेवा, n/2 कंसात पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. तर आता दिलेल्या संख्येची बेरीज काय येणार आहे? ऑप्शन सी मध्ये दिले 955, तेच आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 36. तर आता इथे गुणाकार दिलेला आहे, फक्त पॉईंटमध्ये आहे. इथे काय दिलेलं आहे? 0.25 गुणिले 2.5 गुणिले 1.2. तर आता पॉईंटच्या पुढची घरे मोजायची. इथे पॉईंटच्या पुढे 2 आहेत, इथे 1 आहे, इथे 1 आहे, म्हणजे एकूण पॉईंटच्या पुढे किती? 4 घरे असणारा पर्याय आपला आन्सर असणार आहे. तर आता इथे ऑप्शनमध्ये तुम्ही जर पाहिले तर इथे पॉईंटच्या पुढे 4 घरे तुम्हाला दिसत नाहीत. तर आता इथे जर आपल्याला गुणाकार करावा लागेल तर 25 गुणिले 25 किती असतं? 625. आणि 625 गुणिले जर 12 तुम्ही केलं तर ते किती येतं? तर 7500 येतं. यांचं गुणाकार किती येतो? 7500. पण हे आपल्याला पॉईंटच्या पुढे 4 घरे दाखवायत म्हणून इथे पॉईंट अगोदर देणार आपण. पॉईंट 7500 म्हणजे पुढचे 2 शून्य नाही दिले तरी चालतात, म्हणून 0.75 ह्याचं काय असणार आहे? तर ते ॲन्सर असणार आहे. तर ते कशामध्ये दिले? तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता, कारण 0 असल्यामुळे 2 पॉईंट ते गायब झाले, म्हणून 0.75 आपलं ॲन्सर येईल. पुढे कितीही शून्य लावले तरी चालतात, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 37. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची PDF एकदम फ्रीमध्ये हवी असेल ॲन्सर की सहित, तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता.
तर प्रश्न क्रमांक 37 काय दिलेला आहे? संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर संविधान सभा म्हणजे घटना समिती आपली, तर त्याचे अध्यक्ष कोण होते? तर कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणजे मसुदा समिती एक महत्त्वाची समिती होती संविधान सभेची, तर त्यातले जे तिचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आहेत तर ते संविधान सभेचे अध्यक्ष होते. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, सॉरी डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 38. अ आणि ब दोन्ही क ची अपत्ये आहेत. क हे अ चे वडील आहेत, परंतु ब हा क चा मुलगा नाही, तर ब आणि क चे नाते काय? तर आता सुरुवातीला काय दिलेलं आहे? अ आणि ब हे दोन्ही क ची अपत्य आहेत. तर आता क क कोण आहे, क चं लिंग आपल्याला माहीत नाही, तर आता समजा इथे क असं चौकून देऊया आपण क ला. तर त्याचे दोन अपत्य कोण आहेत? तर अ आणि ब. तर हे अ आणि ब म्हणजे त्याला ए आणि बी लिहूया आपण. हे ए आणि बी म्हणजे अ आणि ब ही काय क ची अपत्य आहेत, म्हणजे हे के यांची अपत्य आहेत. तर आता आणि पुढे काय दिले? क हे अ चे वडील आहेत. तर आता क हे कोणाचे वडील आहेत? तर हे अ चे वडील आहेत, म्हणजे तेच दिलेले आहे ते परत त्यांनी. परंतु ब हा क चा मुलगा नाही, म्हणजे ब हा मुलगा नाही, तर ब कोण असणार आहे? मग मुलगी असणार आहे. तर ब आणि क चे नाते काय आपल्याला विचारले, म्हणजे हे क त्याचा वडील आहे आणि ब त्याची मुलगी आहे, म्हणजे मुलगी आणि वडिलांचं त्यांचं नातं असणार आहे. तर कशामध्ये? तर साधं सिंपल आहे, फिरवून त्यांनी फक्त विचारलेलं आहे. तर मुलगी व वडील हे असतील ब आणि क चे नाते. तर प्रश्न क्रमांक 39 काय दिलेला आहे? वसंत वैभवपेक्षा लहान पण सुनंदापेक्षा मोठा आहे. वासंती सुनंदापेक्षा मोठी पण वसंतपेक्षा लहान आहे, तर सर्वात लहान कोण आहे? तर आता इथे काय दिले? वसंत जो आहे तर वैभवपेक्षा लहान आहे, म्हणजे वैभव जो आहे तर त्याला आपण VA लिहूया. VA म्हणजे वैभव, तो काय वसंतपेक्षा, वसंत जो आहे तो वैभवपेक्षा लहान आहे, म्हणजे वैभव जो आहे तर तो वसंतला आपण नुसतं V लिहूया. वसंत जो आहे तर तो वैभवपेक्षा लहान आहे पण सुनंदापेक्षा तो मोठा आहे. कोण? वसंत. वसंत हा सुनंदापेक्षा मोठा आहे, सुनंदाला यस लिहूया आपण. आता पुढे काय दिले? वासंती सुनंदापेक्षा मोठी आहे. आता वासंती पण इथे आता सुनंदापेक्षा मोठी आहे म्हणून दिलेलं आहे, पण वसंतपेक्षा लहान आहे, म्हणजे वसंत आणि सुनंदा यांच्यामध्ये वासंती येणार आहे. मग इथे शेवटी कोण राहतं? तर इथे यसच राहतं. यस म्हणजे कोण? तर सुनंदा. सर्वात लहान कोण असणार आहे? तर ती सुनंदा असणार आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल सुनंदा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40.
शिपाई शूर होता वाक्यात शूर काय आहे? तर आता हे शिपायाचा इथे काय दिलेला आहे, एक गुण दिलेला आहे, म्हणजे शिपाई शूर होता, त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली आहे. शूर हे काय झाले, एक प्रकारचं विशेषण आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. शिपाई शूर होता त्यामध्ये शूर जे आहे तर ते विशेषण असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, राजा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर राजाला, राजाचे, राजाकडून, तर हे जे काय येतं सामान्य रूप तर राजाच राहतं. राजाचं काय असतं सामान्य रूप, तर राजाच येईल, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, तर काय दिलं इथे, कवी या शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द काय? तर आता कवी, कवीच्या विरुद्धार्थी काय असतं, कवयित्री. तर ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, कवी आणि कवयित्री, ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, तिला मी आई म्हणतो या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. उद्देश विभाग म्हणजे काय, तर जवळपास तो कर्ताच भाग असतो, तर उद्देश विभाग आपल्याला ओळखायचा, म्हणजे उद्देश ओळखायचा आहे. तिला मी आई म्हणतो, तर म्हणणारा कोण आहे, तर मी, म्हणजे मी काय असणार आहे, तर दिलेल्या वाक्याचा उद्देश असणार आहे. आणि म्हणालेला काय, आई, आई हे काय असणार आहे, म्हणजे कर्म असणार आहे, आणि म्हणतो हे काय असणार आहे, विधेय विभाग असणार आहे. तर आपल्याला उद्देश विभाग ओळखायला सांगितलेला होता, आणि तिला जे आहे तर हे म्हणजे उद्देश विस्तार म्हणतो त्याला आपण. तर आता हे ते काय दिले, मी, मी जे आहे तर ते वाक्याचं काय असणार आहे, उद्देश असणार आहे, तेच आपल्याला शोधायचं होतं. तर आता इथे मी कशामध्ये दिले, ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, म्हणजे म्हणणारा कोण आहे, मी, म्हणून तो उद्देश विभाग असणार आहे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, झिरो माईल स्थान कोणत्या शहरात आहे? तर आता झिरो माईल म्हणजे 0 माईल जे ठिकाण आहे तर ते आपल्या भारताच्या मधोमध आहे, जे की आपलं जे नागपूर शहर आहे तर त्या नागपूर शहरामध्ये हे 0 माईल नावाचं हे ठिकाण आहे, जे की भारताचं मध्य भाग किंवा केंद्रस्थान मानलं जातं, झिरो माईल म्हणतात त्याला, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, त्वचा, तर आता ॲनॉलॉजी दिलेला आहे, त्वचा स्पर्श, तर नाक काय, तर त्वचेने आपण काय करतो, आपल्याला स्पर्श जाणवतो, तर नाकाने आपल्याला काय जाणवतो, तर नाकाने आपल्याला गंध जाणवतो. कशामध्ये दिले, ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे. नाकासाठी काय, गंध, ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, वाक्य प्रकार ओळखा. तर वाक्य काय दिले, जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. तर वाक्यामध्ये जेव्हा, तेव्हा, जर, तर असे जेव्हा शब्द येतात तर ते कसं संकेतार्थी वाक्य असतं, आणि संकेतार्थी उभ्या नव्या उभ्याने जोडलेले जे वाक्य असतं तर ते मिश्र वाक्याचा प्रकार असतं. म्हणून जेव्हा अण्णा निवृत्त झाले त्यांनी, तर तेव्हा देखील पाहिजे होतं, इथे गाळलेलं आहे, तेव्हा त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. तर हे कसं आहे, मिश्र वाक्याचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 47, तर इथे काय दिलेलं आहे? वजा 15 गुणिले वजा 15. तर वजा गुणिले वजा काय असतं? अधिक असतं. आणि 15 गुणिले 15 किती? 15चा वर्ग 225 असतो. म्हणजे अधिक 225 आहे, तर ते याचं ॲन्सर असणार आहे, जे की ऑप्शन बीमध्ये दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 48. तर आता इथे अक्षर मालिका दिलेला आहे इंग्लिश. तर इथे काय दिलेलं आहे? AZ, CX, EV आणि GT. तर ए नंतर काय घेतले? सी. बी कट करून सी घेतलेला आहे. सी नंतर डी कट करून इथे ई घेतलेला आहे. ई नंतर एफ कट करून इथे जी घेतलेला आहे. आता पुढे काय येणार? जी नंतर एच कट करून पुढे काय यायला पाहिजे? आय. म्हणजे आयने सुरुवात पाहिजे. तर आता इथे जर तुम्ही पर्यायामध्ये पाहिलं तर आय इथे नाही, इथे नाही, इथे नाही. तर कशात आहे? ऑप्शन बीमध्ये आहे. बाकी तुम्हाला म्हणजे बघायसुद्धा गरज नाही. तर आयने सुरुवात होणार आपलं ॲन्सर असणार आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर इथे आर जे आहे तर IR हे येणार आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49. 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर 1857चा उठाव जो होता तर तो कुठे झालता? तर मेरठ येथे घडून आलता. तो उठाव 31 मेला होणार होता, तर तो 10 मेला घडून आलता होता 1857ला. तर तो मेरठ या ठिकाणाहून सुरुवात त्याची झाली होती 1857च्या उठावाची. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. खालील जोड शब्दाचा पोट शब्द ओळखा. तर आता जोड शब्द काय दिलेला आहे ते महर्षी. आता महर्षीचा आपल्याला इथे पोट शब्द म्हणजे विग्रह त्याचा आपल्याला करायचा आहे. तर महर्षीचा विग्रह काय होतो? महा अधिक ऋषी. कशामध्ये दिले महा अधिक ऋषी? तर ऑप्शन ए मध्ये दिलेले आहे. म्हणजे हे कसं आहे? तर महा अधिक ऋषी याचा विग्रह होतो, म्हणजे त्याला आपण महर्षी म्हणतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे संधीचा आपल्याला विग्रह करायचा होता, महर्षीचा महा अधिक ऋषी होतो. तर मित्रांनो, आपला जो अकोला SRPFचा गट क्रमांक 18चा उडेगावचा पेपर चालू आहे 2021 साली झालेला, तर या पेपरचा आज आपण इथे पार्ट 2 पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.